भाजपकडून आज उदयनराजेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे. मात्र त्यांनी असं म्हटलेलं आहे की prithviraj Chavan हे मुख्यमंत्री होते त्यावेळी मी वारंवार तीन वेळा गेलो, मात्र I T park असेल किंवा अन्य प्रो प्रोजेक्टवरती त्यांनी सह्या केल्या नाहीत, अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावरती केला.
हे पहा, हा आरोप हास्यास्पद आहे. कुठला प्रोजेक्ट आहे त्याचं नाव त्यांना आठवतं का त्यांना? कुठल्या प्रोजेक्टचा त्यांनी अर्ज केला होता? मला कोणीतरी म्हटलं की त्यांनी ॲग्रिकल्चर कॉलेजची मागणी केली होती. आता जमीन दिली नाही. आता जमीन असेल तर ॲग्रिकल्चर कॉलेज दिलं जातं, पण मी ॲग्रिकल्चर कॉलेज कराडला सरकारी ॲग्रिकल्चर कॉलेज केलं, खाजगी नाही केलं. माझ्या नावाचं ॲग्रिकल्चर कॉलेज नाही आहे. आणि ते यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दीच्या निमित्तानं ते कॉलेज आम्ही केलं, फार चांगलं चाललेलं आहे. तर त्यांनी कुठला प्रोजेक्ट माझ्याकडे आणला होता ते सांगा ना, तर मी सांगतो की त्यांनी वैयक्तिक खाजगी कामं वन खात्याची, पवनचक्क्याची किती आणली होती आणि ती झाली का नाही ते सांगावं त्यांनी. तर त्यामुळे आता मला वाटतं अशात गुणदोणे करण्यात काही अर्थ नाही. धोरणात्मक बाबीवर चर्चा झाली पाहिजे. उमेदवारावर तुम्ही वैयक्तिक टीका कालपासून चालवलेली आहे. तुम्ही पक्षाची भूमिका काय आहे, तुमचा जाहीरनामा काय आहे, आमच्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये काय तुम्हाला त्रुटी दिसतात त्याच्यावर चर्चा करा ना. वैयक्तिक आरोपातून ही निवडणूक लढायची असेल तर मग वैयक्तिक आरोपावर झाली तर केवढ्याला पडेल मग.